आज बेडग गावामध्ये विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वागत कमानीचा लोकार्पण सोहळा माननीय रामदासजी आठवले साहेब, सामाजिक न्यायमंत्री, भारत सरकार यांच्या हस्ते आणि अशोक बापू गायकवाड, पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष RPI Athawale गट यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम अतिशय आनंदाने उत्साहवर्धक वातावरणामध्ये पार पडला. हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणारे या बेडेगावचे माझे भीमसैनिक यांनी कुठल्याही प्रकारची झोप न घेता हा कार्यक्रम व्यवस्थितरित्या पार पाडलेला आहे. गावामध्ये तसं बघितलं तर या वातावरणामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं वातावरण एक गावामध्ये निर्माण झालेलं आहे. या गावामध्ये वावरत असताना पूर्वीचे जे काय हेवेदावे होते, वादविवाद होते, या कार्यक्रमामुळं पूर्णपणे संपुष्टात आलेले आहे आणि अतिशय चांगल्या वातावरणामध्ये हे गाव आता सध्या नांदत आहे. या नांदणाऱ्या या गावामध्ये आमच्यासारख्यांनी जन्म घेतला हे आमचंही भाग्य आहे. मी समस्त ग्रामस्थांना आणि ज्यांनी ज्यांनी या स्वागत कमानीसाठी आम्हाला मदत केली, मग त्यामध्ये आदरणीय सचिन कांबळे सर बोलवाडचे असतील, त्यांनी अतिशय आम्हाला चांगल्या पद्धतीने मदत केली, मी त्यांचं धन्यवाद मानतो. आणि ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी आम्हाला मदत केली त्या सर्वांचं मी धन्यवाद मानतो आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट पद्धतीने चांगला झाला अशा पद्धतीचं मी जाहीर करतो.